नमस्कार. आज माझा विषय आहे नवरा वाढदिवस विसरला. छान विषय आहे ना? भांडणाला नवीन कारण. रोज आपल्या मागे पुढे करणारा, आपल्याला जीव लावणारा नवरा, आपल्याशिवाय पान न हलणारा नवरा आपला वाढदिवस अचानक विसरतो. आणि त्या वाढदिवसाच्या दिवशी आपण इतके निगेटिव्ह विचार करतो आणि इतकं बोर होतो की हा अचानक आप आपल्याशिवाय ह्याचं पानही हलत नाही इतर वेळेला, आणि आपला एवढा स्पेशल दिवस हा कसा काय विसरला. पण जरा थांबा, मला पुढं काय बोलायचं आहे ना ते ऐका, म्हणजे तू तुम्हालाही वाटेल आपण का इतके दिवस आपण भांडत बसलो. करा, आपला जन्म झाला त्याच्यानंतर आपल्याला कळायला लागला. कळायला लागल्यानंतर आपण कितीतरी वेळा आपलं मन मारून जग जगत आलेलो आहोत. की प्रत्येक वेळेलाच आपल्या मनासारखं घडलं असं काही नाही. मग इतकं का आपण दुसऱ्यावर अवलंबून राहायचं की पुढच्याने आपल्याला विश केलं तरच आपण आनंद सेलिब्रेट करू. आपण आपण स्वतः स्पेशल आहे हे आधी विसरलं नाही पाहिजे. आपण स्वतःच आधी स्पेशल आहे. आपला जन्म होतो काहीतरी विशेष कारणाने, आणि मग तो जर झालाय तर तो दुसऱ्यांबरोबर सेलिब्रेट करायचा, आणि ते पण अशा माणसांबरोबर की ते आपल्याला विसरतात. मग आज अशा वेळेला आपला वाढदिवस हा आपणच सेलिब्रेशन केला पाहिजे आपल्याला हव्या असलेल्या मार्गाने. मग चला तर मग तुम्हाला काय आवडतं, कुठल्या मार्गाने तुमचा वाढदिवस सेलिब्रेशन तुम्हाला करायला आवडतो, कुठली इच्छा अशी आहे की तुमची जी अपूर्ण राहिलेली आहे आणि ती तुम्हाला करावी वाटते, करा ना त्या दिवशी. कोणी अडवले तुम्हाला? तुम्ही तर मोकळेच आहात ना. त्या नवऱ्याशी भांडून बोर होत बसण्यापेक्षा त्यांना जरा वेगळं ठेवा, त्यांना जरा त्यांचं लाईफ जगू द्या. आपण आपलं लाईफ जगायला चालू करा. आपण इतकं तर मोठं झालोच आता की आपलं लाईफ जगण्या इतकं, आपण इतकं तर शहाणं झालोच ना की प्रत्येकजण आपापलं प्रारब्ध जगत असतो. त्यांना भरपूर कामं असतात, त्या कामाच्या व्यापामध्ये कधी कधी विसरलो जातो आपला बड्डे. मग एवढं सगळं लक्षात ठेवून भांडण्यात दिवस घालवण्यापेक्षा तो आनंदात घालून आपल्या आपल्या पद्धतीने बड्डे सेलिब्रेशन करायला काय हरकत आहे. आपल्याला जे आवडते त्या गोष्टी करण्या करायला काय हरकत आहे. दुसरा वाढदिवस आपला विसरला म्हणून घरामध्ये भांडून वातावरण तंग करण्यापेक्षा आपणच आपल्यात खुश राहावं आणि मस्तपैकी वाढदिवसाच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी, छानसं आवरावं, हवे असलेले कपडे घालावेत आणि आरशासमोर उभं राहावं आणि ठामपणे सांगावं की तू तुझा जन्म हा सेपरेट झालेला आहे, खुश राहण्यासाठी झालेला आहे, पॉझिटिव्ह विचार करण्यासाठी झालेला आहे. आणि कुणी तुझ्याबरोबर असो किंवा नसो, तुला फरक पडत नाही. चला, आज आपला वाढदिवस आहे, स्पेशल दिवस आहे, आपल्याला जे वाटतं ते आपण करू. आणि मग असं म्हणून स्वतःला पॉझिटिव्ह एनर्जी देऊन आपल्याला जे वाटते ते त्या दिवशी जे हवं ते खा, जिथं हवं तिथं जा, जे करायचे ते करा. आणि दुसऱ्या दिवशी कळेलच नवऱ्याला की आपण हिचा वाढदिवस विसरलो. त्यावेळेला माफी मागायला आलेल्या नवऱ्याला लगेच माफ करून टाका. त्याच्याशी भांडत बसून वेळ वायाला घालवण्यापेक्षा स्वतःला पॉझिटिव्ह ठेवा. कारण नवरा तर माफी मागणार हे शंभर टक्के असतंच, कारण त्यांच्याकडून चूक झालेली असती. मग त्यांना पुन्हा लेक लांबसडक लेक्चर देऊन स्वतःच बोर होण्यापेक्षा संसार करत असताना दुसरा कोणीतरी आपल्याविषयी काय विचार करतो त्यापेक्षा आपण स्वतः आपल्याविषयी काय विचार करतो हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि आपणच स्वतःला आनंदी ठेवू शकतो हे तर शंभर टक्के. मग असं असताना दुसऱ्यांच्याबद्दल निगेटिव्ह विचार करून स्वतःला बोर करण्यात आणि वाढदिवसाच्या दिवशी अति बोर होण्यात मला तरी वाटत नाही काहीही अर्थ आहे.